नवरात्रीत जर आपण घटस्थापना करत असाल तर अनेक गोष्टींची काळजी घ्यावी लागते. सर्वपित्री अमावस्येलाच वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण लागणार आहे. यानंतर शारदीय नवरात्रीला प्रारंभ होईल. नवरात्री आधी सूर्यग्रहण लागल्याने जर तुम्ही तुमच्या घरी घटस्थापना करत असाल तर तुम्हाला विशेष गोष्टीची काळजी घ्यावी लागेल. घट स्थापन करण्याआधी या गोष्टी नक्की करा. यंदा शारदीय नवरात्री बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे. याच्या एक दिवस आधी म्हणजे एकवीस सप्टेंबरला वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण होणार आहे. हे ग्रहण नोव्हेंबर एकवीस रोजी सकाळी सात वाजून बारा मिनिटे वाजता सुरू होईल आणि रात्री सकाळचे अकरा वाजून सत्तावीस मिनिटे वाजता संपेल. अशा परिस्थितीत दुसऱ्या दिवशी म्हणजेच बावीस सप्टेंबरला घटस्थापना करण्यापूर्वी काही गोष्टींची विशेष काळजी घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. चला जाणून घेऊया नवरात्रीच्या पूजेदरम्यान घटस्थापना करताना कोणती विशेष काळजी घ्यावी.
तसे पाहिल्यास सूर्यग्रहणाचा नवरात्रीच्या उपासनेवर परिणाम होत नाही, परंतु सूर्यग्रहण संपल्यानंतर काही वेळातच घटस्थापना करायची असेल तर काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागते. त्यासाठी काय करावे ते पाहूया. एक. स्थान शुद्ध करणे. सूर्यग्रहणावेळी आजूबाजूचे वातावरण दूषित होते अशी मान्यता आहे. यामुळे कोणतीही पूजा करण्याआधी त्या स्थानाला शुद्ध करणे गरजेचे आहे. दोन. घटस्थापन करण्याच्या जागेवर गंगाजल शिंपडा. सूर्यग्रहण संपल्यानंतर ज्या स्थानावर घटस्थापना करणार असाल त्या ठिकाणी गंगाजल शिंपडा. तीन. तुळशीवर गंगाजल शिंपडावे. तसेच नवरात्रीची पूजा सुरू करण्याआधी आणि घटस्थापनेच्या आधी स्नानादी कार्य आटोपल्यानंतर सर्वात आधी तुळशीच्या रोपावर गंगाजल शिंपडावे. चार. या गोष्टींचे दान करावे. घटस्थापनेच्या आधी दान धर्म करणे उत्तम समजले जाते. यामुळे या दिवशी काळ्या तिळाचे दान करणे खूप शुभ ठरेल. यासोबतच चण्याची डाळ पण दान करा. यानंतर संपूर्ण विधीपूर्वक घटस्थापनेची पूजा आरंभ करा.